हा इजुदा जोरदार ताकद लावून हे करणार आहे.
बघू शकतो किती स्टॅच्यू ला थांबलेले आहेत. बाल्टीमध्ये काही पैसे पण आहेत. इथं शुद्धीकरण होतं माणसाचं येऊन. पाहू. तर व्यंकटरमण गोविंदा मित्रांनो, तर आता आता जायचं आहे आपल्याला आकाशगंगा पाताळगंगाला सर्वांना. आणि एकाच एकाचं तिकीट बुक केलेलं आहे एकशे साठ रुपयानं. सर्व जवळपास सहा दिवस फिरायचे आहेत. तर व्लॉग भरपूर इंटरेस्टिंग राहणार आहे, व्लॉग बघत राहा आणि व्हिडिओ लाईक करून ठेवा. तर चला मग निघाला. ही आमची गाडी बुकिंग केलेली आहे एकशे साठ रुपयाला एकाचं. तर हे मंदिराच्या बाजूचा एरिया आहे. इथून कॅन्टीन करून आम्ही आलतो. तो व्लॉग बघितला नसेल तो व्लॉग नक्की पहा. तर आता आम्ही गाडीमध्ये बसलेले आहोत आणि खूप गरमी होत आहे बसल्या बसल्यास.
जरा वैष्णवी माझ्या मांडीवर बस. माझ्या मांडीवर बस.
तर ही लाईन ह्याच्यासाठी लागते, दसऱ्याच्या टायमाला इतक्या लांबून लाईन लागते. कुठं आलो आम्ही आता नेमकं जंगलामध्ये आलो आणि उतरलेलो होतो आम्ही आता बसमधून, बसमधून म्हणतो कारमधून. तर सर्वात पहिल्यांदा आता पादुका जायचे. मला कारमध्ये आधीच सहन होत नाही काय कारमध्ये यायचं म्हणल्यास, तरी म्हणलं आता कुठं दररोज दररोज येतं, त्याच्यासाठी चला म्हणलं तर पादुका पहिल्यांदा बघून घेऊ. हा, तर म्हणजे पादुका मी म्हणालो आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे श्रीवली पादलू <laughs> पादलू जे काही आहे ते. आता आता सर्व साईची साई देव फिरू आपण इथं आता. हा, तर तिरुपतीत हे सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला आणलंय तिरुमल्लामध्ये, तिरुपतीतच म्हणतोय मी पण. ते हे झाड पाहू शकता तुम्ही किती उंच उंच झाड आहेत. वाह, कसली फिलिंग भारी येत आहे. तर एकदम मस्त वाटत आहे इथं आल्या आल्या झाडं पाहूनच.
दिसूनच आले तर की रुद्राक्ष तर
<laughs> असं नाही बघाय भेटत दर दररोज काहीतरी युनिक. तर इथून मला जायचं आहे आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला. चष्मा घ्यायचा आहे. हो हो फोटो. पायऱ्या चढत जायचं आहे सर्वात पहिल्यांदा आपल्याला, म्हणजेच मला.
छत्री लागल्यामुळे काय दिसत नाही तुम्हाला मंदिर.
तर जेवढं होईल तेवढं लवकर लवकर करायचं आहे, कारण की मंदिर पाच वाजताच बंद होत आहे म्हणते. पाहू पाहू शकता बघा ना काय काय बांधलेलं आहे. नवस फिवस मन्नत मागितलेली.
कोणचा पक्षी? हा काय आहे आलेलो जवळपास. वाह काय नजारा आहे. ही आमची फॅमिली. ताई व्ह्यू ऑफ तिरुपती tirumala. इथं इथून खाली सगळं तिरुपती दिसत आहे. तर इतक्या वरून आहेत पादुका, हे इथं आहेत पादुका.
जा की नाही.
tirumala दिसत आहे खाली. आम्ही दर्शन तिथून घेतलं बघा तो ते तिरुपतीचं, तिरुमल्लाचं बालाजी.
काय रे, कुठं आहे मंदिर?
ठीक आहे, तर सर्व मंदिर दिसत आहे इथून. ताई मंदिर दिसाले, हा बघ ना, मंदिर दिसाले अख्खं. तो किती माग बघू शकतो की Balaji mandir दिसत आहे सर्वच्या सर्व.
तिला काहीतर नाही
दोघे खडोळी बघा, खडोळी खायला दे काहीतरी दे खायला.
खायला पाहिजे तिला कैरी पाहिजे. मग कशाला हात करताय तिला?
<laughs> आली काय आली तर आता. हम्म
काही नाहीच ना.
बघ ते.
गेली गेला.
गेली गेली गेली. ही चला झालं.
चला.
तर पादुका तर एकदम भारी दिसलं दिसलं, पण तिथून मंदिर त्याच्यापेक्षा भारी दिसलं. मंदिराचा व्ह्यू कितकी किती लांबून आम्ही दर्शन घेतलं होतं, तर त्याचा व्ह्यू एवढ्या वरून दिसत आहे माळ्याच्या डोंगरावरून. तो बघायला मग भरपूर मजा आली. आता दुसरीकडे चालूया, आता दुसऱ्या मंदिराकडे निघाला. पुढे पुढे कुठे निघाला? हा हिरोईन दिसायलीस तू तर.
शंकराचं मंदिर.
पाठवतो पाठवतो. तर आता आम्ही दुसऱ्या जागी आलेलो आहोत शंकर भगवान मंदिराला. तर आता इथं पाहू, इथं भरपूर मजा येईल. आईला तर सगळंच माहित आहे कुठं कुठं जायचंय. लई दिवसानंतर आलो पण आईच्याच लक्ष सगळंच राहतं या.
जायचे समोर.
तर उतरलो सगळेजण आता, आता इकडे जाऊ. अतिथी विलंब शिलातोरम भरपूर काही लिहिलेलं आहे इथं. हा मूर्ती दर्शन जाऊ द्या. इथं शिलाम आहे म्हणजे आपलं दगड म्हणू शकता आपण.
इथं किती फ्रेश आहे बघा ना. हो शिलानम असे फोटो निघतात, फोटो काढल्यास ते अशा प्रकारचे इथं फोटो निघतात, पाहू शकता तुम्ही. शिलानम तर इथं शिला थोरणम लिहिलेला आहे. म्हणजे हे इथून मस्त मस्त फोटो काढू शकता, फोटो फ्रेम करू शकता, एवढं भारी भारी. जर का डी एस एल आर वगैरे असला तर तुमच्याकडं. आपण थांबा थांबा इकडं काहीतरी मिस होईल तुम्हाला बोलण्याच्या नादात. इथं कोंबड्या आईच्या गावात, इथं इथं कोंबड्या आहेत, मोर आहे. आम्हाला वाटलं काहीतरी नवीन बघायला भेटेल, कोंबड्या दिसल्या रावचे. नको पुढे चला.
तुम्हाला माहिती आहे काय जोक झाला?
हम्म इथं कबूतर वगैरे ठेवलेले दिसतात. हा कबूतरच आहेत. तर हा मला वाटलं पहिल्यांदा इथं काहीतरी अलग बघायला भेटेल, पण कोंबड्या कोंबड्या बघायला भेटल्या राव. कोंबड्या कुठं असते काय ते गावागावान कोंबड्या असतात कुठं पण. जा चला जाऊ द्या मग आता पुढे चला, चलूयात. वा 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 वातावरण वातावरण आहे. खालून वरी खालून वरी खालून वरी खालून वरी जायचे आम्हाला. पाणी वगैरे आहे इथं, हे आहे का मगर माछ वगैरे? रॉकचं स्ट्रक्चर. काका काहीतरी अनोखं करत आहेत रॉक उचलल्यावर. हा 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 बाहुबली बाहुबली आट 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 बाहुबली.
हा इजुदा जोरदार ताकद लावून हे करणार आहे. त्याला पण दगड काही हल्ल्याला नाहीये तो.
तर बाहुबली करून झालेला आपल्याला, बाहुबलीने दगडा उचललेला आहे मी. तर खाली निघूया आता. मस्त मस्त रॉक आहेत. तर शेवटाला आलेलो होतो आम्ही. कोण रे देवाराया, हात हात लावलेला नको. आणि हे श्री कृ शंकराचं मंदिर. तर शंकर मंदिराचे आता चला दर्शन झाले. आता तिसऱ्या तिसऱ्याला जाऊ, तिसऱ्याला. तर वापस इथून असं वापस वरी चढायचं आहे. हे असले शिला तरुण म्हणजे लय लय कमी करून, लय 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 जास्ती कमी करून. नाही नाही ताप नाही ते
हे आहे बघ.
काय बरं ठीक आहे, काही का असणार. तर असे लय कमी करून आहे. आणि हे तिरुमल्लात पाहायला भेटतं.
आजगर
हो अजगर आहे म्हणते बघा हो काही.
काय येणार?
ठीक आहे जाऊ द्या, पुढे चलूया आता.
आता तिसऱ्या ठिकाणी आलेलो होतं वेणुगोपाल मंदिर दर्शन घ्यायला. तर आता चला मग त्याचे दर्शन घेऊ. इथं थोडस फोटो काढायला तेवढं काही नाही. गांधी गांधीजी बी बघायचे आपल्याला आता. हा गांधीजी, ए गांधीजी सोबत आपल्याला फोटो काढायचे आहेत. गांधीजी आपण त्यांना नंतर भेट देऊ, पहिल्यांदा दर्शन घेऊ. तर मी खूप दिवसानंतर आले, जवळपास म्हणजे लहान होतो त्या त्या टायमाला आलेलो होतो इथं, आणि त्याच्यानंतर आता आलेलो आहे. त्या टायमाला लय मजा झाली होती गांधीजी सोबत. म्हणजे स्टॅच्यू समजू शकतो एका प्रकारचा स्टॅच्यू फुल्ली. तिथे एंट्रन्स फी आहे म्हणजे तर म्हणजे आपल्याला दर्शन घ्यायचं असल्यास पाच पाच रुपये पहिल्यांदा द्यावा लागतात, मग दर्शन घेऊ शकतो. तर दर्शन घेऊ सर्वात पहिल्यांदा. हे आहे मंदिर वेणुगोपाल मंदिर, वेणुगोपाल स्वामी टेम्पल. हा इथून असं इथून जायचंय वेणुगोपाल टेम्पल. दर्शन झालेले आहेत, मधात फोटो काढायला शूटिंग करायला मनाई आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही दाखवू शकलो नाही. तर श्री वेणुगोपाल स्वामी टेम्पलचे आता दर्शन झालेले आहेत. आता पुढच्या स्टेपला निघूया, नंबर फोर. आणि त्याच्या पहिले आपल्याला गांधीजीला भेटायचंय. हा तर चला मग.
पैसे देऊ का नको देऊ?
<laughs> गांधीजी थकले, आपण मग येताना उभं टाकलेले होते. दिवसभर स्टॅच्यू राहायचं मला अवघड असं राव. बघू शकतो किती स्टॅच्यूला थांबलेले आहेत. बाल्टीमध्ये काही पैसे पण आहेत. हा टाक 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 <laughs> जाऊ द्या.
मला भीती वाटायली.
गांधीजी गेलेले आहेत. गांधीजीला एक नंबर आली वाटतं. <laughs> तर गांधीजी पण एवढं बी सिम्पल नाही, त्यांना कंटिन्यू स्टॅच्यू बनवून राहणं म्हणजे काही जोक नाही आहे, अवघड पण आहे. तर चला जाऊ द्या मग आपल्या चौथ्या डेस्टिनेशनवर. लगेच चौथ्या डेस्टिनेशनवर आला, समोर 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 समोरच्याच रोडनं. तर आपला प्लॅटफॉर्म नंबर चार नंबर <laughs> म्हणजे चौथ्या जागी आलेला हो. Akash gaga, पाताळगंगा, नाही आकाशगंगात आला, पाताळगंगात राहिले. हा तर चला मग आता ते पण पाहून घेऊ आपण. हा बघा माकड बघू शकता हो. माकड माकड माकड. अयो इकडे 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 बघा, इकडे समोर बघा. अयो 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 गेलं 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 माकड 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 बघू पाहू शकता माकड. वान्यर वान्यर, मला वाटलं माकड आहे. वानेर आहेत वानेर. तर पहिल्यांदा मी वानेर बघितले का म्हणजे त्या दिवशी आपण पायऱ्याने येतो ना हे तर तो पायऱ्याचा व्लॉग तिरुपती तो तिरुमलला पायऱ्याने कसा आला तो बघितला नसता, जाऊन नक्की पहा. त्या दिवशी थोडं रात्रीच्या टायमाला आल्यामुळं आम्हाला तेवढे माकड वगैरे बघायला भेटले नाही. तर खूप त्याच्यापेक्षा जास्त तिथं बघायला बघायला भेटते तिथल्यापेक्षा. तर तर हे पण आता खाली जायचंय आपल्याला.
लय खाली,
लय खाली अरे किती फिरून जायचं की.
लय खाली.
तर आता जवळपास म्हणजे दरीतच जायचं आपल्याला एकदम खाली. ते पाहू शकतो डुप्लिकेट केस या घालायला. विंग्स विंग्स
आता वर जाता.
आई आई कुठे गेली? तर ही आकाशगंगा, आकाशगंगा म्हणजे पाणी पडते डायरेक्ट झऱ्यातून एवढ्यावरून.
तिकडे पायात धुत होतो आपण जाऊन.
हा पहिल्यांदा खाली जातो जाऊ जाऊ देत होते तिथं, पण आता तिथं बी बंद केलेलं आहे. इथून खाली जायचं पहिले आम्ही. इथंच बाजूला मंदिर पण आहे. तर हे पाहायला बी असं काहीतरी मजा येत आहे. हा पहिले खाली जाऊ द्यायचं तेव्हा भारी वाटायचं राव. जाऊ दे आता काही नाही होत. एवढीशा बोळीत लोक पाय धुण्यासाठी जातात आकाशगंगाची, कारण की एवढ्या वाटी वरून पा खाली यावं लागले. गर्दी बघा, गर्दी बघा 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 बघा. हा धुवा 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 धुवा, पाणी पाणी पाणी, डोक्याला लागन डोक्याला लागन.
डोक्याला लागन, डोक्याला लागन.
इथं शुद्धीकरण होतं माणसाचं येऊन, पाहू शकता. तर पाणी डोक्याला लावताना, हात पाय धुताना आकाशगंगा, आपली आकाशगंगा किती मोठी गंगा आहे पाहिलीच तुम्ही. तर माझ्या डोक्याला थोडस लागलं नॉर्मलच. तर थोडं थोडं आपण चालूया मग वरी. आता आपल्याला पाचव्या ठिकाणी जायचं आहे आता, पाचव्या ठिकाणी. तर पण पाणी खूप थंड होतं, जसं काही बर्फाच पाणी टाकलेलं आहे असं बर्फ टाकले होणी, कारण की एवढं वरून आलेलं पाणी आणि मग थंड तर असणार. झाडाच्या आसपास पाहू शकतो किती झाड आहेत त्या कारणाशी. तर आता आकाशगंगा पाहता गेली, आता आपण निघालो पुढे.
पप्पा, आपण घरी यायला.
हा घरी जाऊ. तर आपल्या प्लॅटफॉर्म नंबरवर पाच वर आलेलो papanasi, म्हणजे पाचव्या ठिकाणी. आता ह्याच्यानंतर राहील फक्त लास्ट ठिकाण. आता चला मग निघूया आता. आगे आगे थोडं थोडा धीरे धीरे करे के निकलेंगे आपण, म्हणजे हळूहळू जाऊ सगळेजण उतरून. पापनाशीला पण भरपूर गर्दी आहे. इथं नुसते शंकूच आहेत. पापनाशीत सगळे सगळे शंकू शंकू आहेत. ते हिरे मोती सगळे सगळे तेच आहे, बाकी काहीच नाही. हा मोती घ्यायला येऊ शकता इथं तुम्ही पुढे चलून फ्युचरला. हो हो शंकू शंकू महाराष्ट्राचं सापडलो, जे महाराष्ट्र म्हणते जे महाराष्ट्र.
तर बॅग दीडशे रुपयाला हर एक बॅग फिक्स रेट. आता यांना घ्यायचं काय की काही? हम्म one bag one thousand fifty rupees, one hundred fifty rupees only for boys, not only for girls and ladies. तर इथं आपण आलेलोच आहोत अखेरकार खाली papanasi त आपण जात आहोत खाली थोडं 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 हळूहळू करू. प्रश्न जाय त्याच्यापाशी बरं काय करते बघ. <laughs> वाननेर वाननेर राहायचं इथून तिथून वाननेर राहायचं. प्रश्न जाय हात दे त्याकडे. <laughs>
दिले का दाखवले जात ही ही करून दाखवले.
दे दे खाली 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 खाली.
मंकी चूड मंकी मंकी.
हा वाननेरने घेतलेला आहे ते कोणी आहे ते <laughs> माहित नाही मला त्यांच्याकडून. मंकी मंकी पिंकी नाही आपल्याकडे सगळं वन इयर मंकी सगळं काही तुम्हाला जे काही म्हणायचं त्याला तुम्ही म्हणू शकता. तर आता मग आपण कुठं आलेलो आहोत सध्या? डॅम. तर इथं आपण आलेलो आहोत तर पाप विनाशम डॅमला. इथं मी आता खूप दिवसाखाली आलेलो होतो. वरूनच बघू शकता खाली फोटो काढायला तेवढं काही अलाउड नाही म्हणतात. इथं भरपूर लोक आपलं सकाळी सकाळी म्हणजे आंघोळ्या कर इथे येऊन करतात, स्नान <laughs> इथे तेच करतात येऊन कपडे घेऊन यायचे आणि मुक्तपणे आंघोळ्या करायच्या. पाणी बघ पाठी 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 बघू शकता पाणी कसं पडत आहे, एकदम चांगल्या प्रकारे पाणी पडत आहे. बघू शकता पाणी पडाले आणि ह्याच्यातच लोक आंघोळ्या करतात. सध्या तर कोणी करत नाही, पण सगळ्याच्या टायमाला खास करले आंघोळ करतात. काय आणि हे डॅम पाहू शकता तुम्ही, papanasi चे पाणी पडत याचे झरे आणि याच्याच बाजूला मंदिर. हम्म ते ठीक आहे, आपण थोडस मंदिर पाहू. इथं पण भरपूर लोक आहेत. व्ह्यू पाहू शकता, हळूहळू सगळेजण येतो. पाहू शकता काय काय जण आंघोळ पे करत आहेत. आमची प्रगती हात धुवून आली त्या पाण्यानं. प्रगती कसं वाटतंय मग?
इकडे बघ काय.
माकड ना बघा, माकड आलं माकड आलं. यो ये ये ये
मध्ये ध्यान केलाय.
अंगावर आलत.
आधी त्याला शेपूट ओढायला लागला, तुला आठवतंय का?
हा लय मारते लय मारते. कसं आता अंगावर आलत माझ्या. माकडायला तेवढं छेडायला पण मजा येते, तो अंगावर आले की काही मग आवरत नाही. <laughs> काय माकड अंगावर आलत. तर ही फिरायची आणि घुमायची दर्शन घ्यायची मजा एकदाच येत असते, बार बार येत नाही. म्हणजे याद तो याद ही रहती है, वो बार बार नहीं आती है. <laughs> म्हणजे मला हिंदीत जास्ती बोलायला भारी वाटतंय, पण तेवढे बी कम्फर्टेबल नाही आपल्याला हिंदी म्हणून, आपल्याला मराठीच बरी आहे. आपला एकच रूल आहे, हाय हॅपी राहा, खुश राहा, भांडण करू नका, काही नाही. भांडण केलं तरी दोन सेकंदात मिटवायचं, लवकर भांडण नाही करायचं बरं का. काय ते इथं दहा जणांसोबत आलं की आमच्या इथं इतक्यात भांडण झालेत ना की सांगूच नका, पण जुळलेत बी लवकरच. तर इथं पर्सच फिरसतली आहे. आता येताना काही, अरे येताना घेतले नाही काही. माझ्या मदरनं टोपी घेतलेली आहे, चप्पी झाली माझ्या मदरची. मदर इकडे बघ, हाय फी काही नाही आपल्याकडं. मग कसं काय वाटत आहे चप्पी करून?
भारी वाटते एकदम, हलका हलका.
हलकं हलकं.
उगं गार्डन आहे.
अभी ये बस नीचे चलता नहीं क्या, ऊपर ही दिख रहे सब.
तर सहावं ठिकाण प्लॅटफॉर्म म्हणजे आपलं एका प्लॅटफॉर्म मध्ये दोन प्लॅटफॉर्म झाले होते. ते आपल्याला समजलं नाही की मला समजलं नाही की ते एका प्लॅटफॉर्मच्या जागी दोन प्लॅटफॉर्म झालेले आहेत आणि ते म्हणले साई ठिकाण झालेले आहेत. कारण की मी सेकंड टाइम करत होतो आणि त्यांना विचारल्याच्या नंतर ते म्हणले साईचे साई ठिकाण झाले. म्हणजे जिथं आपण शंकर भगवान बघितले ते ते पण ठिकाण होतं आणि जो पर्वत वगैरे होते ना ते पण ठिकाण होतं.